हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी naina माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर दोन दिवसापासून मी दोडे बनवण्यासाठी मी डाळ उडदाची भिजायला ठेवली होती, पण दोन दिवसापासून काहीही मुहूर्त लागाना बनवायचं. तर काल सकाळी बनवायचे होते मला नाश्त्याला मेदोडे, पण काय झालं, सचिननं सकाळ सकाळ जाऊन मच्छी आणली आणि जर आम्हाला मुंबईची समुद्रातली जर मच्छी पाहिजे असेल ना तर ती सकाळी जाऊन आणावं लागते. सहा किंवा साडेसहा वाजता जर गेलं ना तर ती मच्छी भेटते आम्हाला, अन्यथा मच्छी भेटत नाही. तर सचिन आम्ही झोपेत असताना जाऊन मच्छी आणली आणि आणल्यानंतर म्हणलं आता नाही एकदा जर नाश्ता बनवला तर मग दुपारी तीन चार वाजेपर्यंत मग जेवण कुणी करत नाही, त्यासाठी म्हणलं नको डायरेक्टली जेवणच बनवते आणि ती मेदोड्याची भिजवलेली डाळ वापस फ्रीजमध्ये ठेवते. तर डाळ वापस मी फ्रीजमध्ये ठेवली आणि ती बनवायचं राहूनच गेलं. तर आज म्हणलं काही नको, आज दोन दिवस झाले डाळ भिजती, म्हणलं आता फ्रीजमधली डाळ काढते आणि स्वच्छ धुवून मेदोडे मी बनवतेच. आता सांबार वगैरे बनवायचं आहे आणि शिवाय आज स्नेहाचा सकाळी आठ वाजता पेपर होता, तर आज आठ वाजेपर्यंत मी दोडे बनवून काही झाले नाहीत. म्हणलं सांबार कधी बनवायचं, वाटायचं कधी, सकाळी लवकर उठला असतं तर झालं पण असतं, पण साडेसातला झोपेतून उठलात आणि मग बनवायचं राहून गेलं. स्नेहाचा पेपर दोन तासापर्यंत आहे, तर स्नेहा म्हणजे दोन किंवा अडीच तासापर्यंत मी घरी येईल, आल्यानंतर मग बनव. आणि मी दोडे बनवून ठेवू नको, फक्त सगळं काही सामान बाकीचं सांबार चटणी वगैरे सगळं बनवून ठेव आणि मी दोडे मी आल्यानंतरच बनव, तेव्हा मी गरम गरम खाईल, नाही तर मग जर थंड बनवून ठेवशील तर मी खाणार नाही. म्हणलं ठीक आहे. तर चला मग बाकीचे सगळे काय कामं माझे आवरते. आणि मला जी डाळ आहे उडदाची ती वाटण्यासाठी मला थोडंसं अवघड वाटते, का तर त्यात थोडंसं पाणी ओतल्याशिवाय ती वाटतच नाही आणि बारीक होत नाही. आणि सचिन पाणी न वाट त्याच्या सचिन पाणी न वतता सुद्धा इतकी बारीक डाळ करतात वाटून, पण आज त्यांच्याकडे वेळ नव्हता, ती म्हणले माझ्याकडे वेळ नाही, तुला जशी येईल तशी आज वाट आजच्या दिवस. म्हणलं ठीक आहे जाऊ दे, आता मीच वाटते. तर चला आता मी थोडंसं पाणी टाकूनच वाटणार आहे, नाही तर मला ते वाटतच नाही, फिरतच नाही, मग मिक्सर माझ्याकडून फिरतच नाही आहे. पण ते चालू बंद करत करत मस्तपैकी असे वाटत, पण आज जाऊ दे त्यांच्याकडे वेळ नसल्यामुळे मलाच वाटणार आहे. तर आता बाकीचं सांबार वगैरे बनवून ठेवते आणि नंतर मग डाळ वगैरे वाटते. ठीक आहे, तर चला मग पटकन आता छोटे छोटे काम आहे ते पटापट आवरते. आणि जोपर्यंत किचनमधलं स्वयंपाक वगैरे पूर्ण होत नाही आहे ना तोपर्यंत दुसरे कामंसुद्धा पटकन होत नाही आहेत. जोपर्यंत किचनमधलं काम होत नाही तो बाकीचे कामंसुद्धा तसेच राहून जातं. तर आता ते करते आणि मग स्नेहा आल्यानंतर मेंदोडी बनवते मी. ठीक आहे, चला मग बाकीचे कामं आवरते. तर आता मला डाळ वाटायची होती, पण काय झालं माझं लक्ष डब्याकडे गेलं आणि डब्यामध्ये ओट्स ठेवले होते मी, त्याच्या झाकणाला मुंग्या लागल्या होत्या. तर बघितले तर मला वाटलं ह्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या मुंग्या झाल्या म्हणलं, आता मुंग्या झाल्यानंतर आता म्हणलं खराब होऊन जाईल, का त्याच्यामधल्या मुंग्या वगैरे व्यवस्थित काढता येणार नाहीत आणि म्हणलं ते मुंग्या फिरल्याला खायला पण नको. बघितलं तर झाकणालाच लागल्या होत्या, ओट्समध्ये बिलकुल मुंग्या नव्हत्या गेल्या. तरीसुद्धा मी ताटामध्ये काढलं ओट्स आणि बघितले तर त्याला मुंग्या नव्हत्या. पाच दहा मिनटं तरीसुद्धा उन्हात ठेवले आणि नंतर मग आता मस्तपैकी असे कडक झाले ओट्स. तर आता मी ह्याच्यामध्ये पॅकेटमध्ये वापस ठेवते, लब्बर वगैरे लावते आणि परत डब्यामध्ये ह्याला ठेवून देते. झाकण थोडंसं उघडं होतं त्यासाठी मुंग्या लागल्या होत्या, पण बरं झालं ओट्सला लागले नाही. तर आता ठेवून देते. आणि आता डाळ मला मस्तपैकी अशी वाटून घ्यायची आहे, पण डाळ वाटायला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की डाळ पटकन मला वाटतच नाही आहे, तरीसुद्धा आता मला डाळ वाटणं आहे तर वाटून घेते. पण ह्याला आधी डब्यामध्ये ठेवते लब्बर वगैरे लावून, जेणेकरून नंतर ह्याला मुंग्या वगैरे लागणार नाहीत.
तर पॅकेट डब्यामध्ये ठेवल्यानंतर उडदाची डाळ मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुतली. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकून थोडंसं पाणी ओतणार आहे आणि एकदम अशी बारीक डाळ वाटून घेते. आणि काय होतं, पाणी जर नाही ओतलं तर डाळ बारीक होत नाही आहे आणि जर पाणी ओतलं खूप जरा जास्त जर झालं ना तर मग पीठ पातळ होतं आणि पीठ पातळ झाल्यानंतर मग मेंदूवडे आपले चांगले होत नाही आहेत. म्हणजे एकदम असं पीठ पातळ झाल्यानंतर ते होतच नाहीत व्यवस्थित. पण मी आता पातळ न पीठ होण्यासाठी थोडं थोडं पाणी टाकून हे करणार आहे, वाटून घेणार आहे. जितकं बारीक पीठ होईल तितकं मस्त असे सॉफ्ट आपले मेंदूवडे होणार आहेत. तर आता थोडंसं पाणी टाकले, मस्तपैकी अशी डाळ वाटून घेते आणि वाटल्यानंतर तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे की डाळ मी कशी वाटलेली आहे. तर मिक्सर चालू बंद करायचे आणि नंतर मग वाटून घ्यायचे. बघू शकता जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं पीठ मी वाटून घेतलेलं आहे. तर सगळी डाळ आता मी अशीच बारीक थोडंसं पाणी टाकून अशी बारीक वाटून घेणार आहे. तर ही दुसऱ्या टाईमची डाळ थोडीशी पातळ झाली, जरा जास्त पाणी ह्याच्यामध्ये झालं. तर आता चला थोडीशी घट थोडीशी पातळ असं करून डाळ सगळी पूर्ण वाटून घेते आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये काय टाकणार आहे ते तुम्हाला नंतर सांगते, जेणेकरून आपली मेंदूवडी खूप सॉफ्ट आणि एकदम मस्त असे खुसखुशीत होणार आहेत. तर त्याच्या आधी डाळ वाटून घेते. सांबार बनवण्यासाठी तर मी सगळं काही सामान ह्याच्यामध्ये कुकरमध्ये शिजायला ठेवलेलं आहे आणि ते शिजल्याला सुद्धा मी गॅस बंद केला आहे. आणि आता डाळ सगळी वाटून झाली, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक दोन चिमट मी ह्याच्यामध्ये सोडा टाकणार आहे. तर आणि व्यवस्थित मिक्स करून दोन मिनटं साईडला ठेवणार आहे, जोपर्यंत मी सांबार बनवत नाही तोपर्यंत. तर पिठामध्ये सोडा आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित एक मिनटं मी मिक्स केलं, जेणेकरून सगळं पीठ एकजीव होईल, मीठ वगैरे सगळीकडं जाईल. नाही तर काय होतं मग एका साईडला मीठ राहतं आणि एकीकडं मग मिक्स होत नाही आहे, त्यासाठी सगळीकडे व्यवस्थित मिक्स केलं. आणि आता इथं सांबार बनवते. सांबारमध्ये काय काय टाकलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. पण सचिननं काशीफळ भोपळा आणला होता काल, इतका मस्त असा काशीफळ भोपळा होता ना, त्यातला थोडासा मी कट करून टाकला आणि त्याचा कलर आणि त्याची चव इतकी छान होती. तर मी थोडासा असा शिजल्यानंतर त्याला एकदम मॅश केलं आणि इतका मस्त असा भोपळा दिसायला लागला. नंतर थोडेसे एक दोन घास खाल्ले मी आणि माझ्या बहिणीलासुद्धा एक घास चारला, तर तिलासुद्धा खूप जास्त आवडला. तर त्या भोपळ्याला कसला होता काय नव्हता त्याचासुद्धा एक video मी काल काढलेलाच आहे, पण तो video टाकायचा राहून गेला, तर तीसुद्धा video तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटेल. आता सांबारमध्ये काय काय टाकले ते तुम्हाला सांगते. तर ह्याच्यामध्ये मी दोन टमाटे टाकल्यात, एक कांदा टाकलेला आहे, चिंच टाकली, भोपळा टाकलेला आहे, दुधी भोपळा, दुधी भोपळा नाही सॉरी काशीफळ भोपळा तो टाकलेला आहे. शेवग्याची शेंग वगैरे काय माझ्याकडे नव्हती तर ती टाकली नाही आहे मी. तर चण्याची डाळ टाकली, थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि अजून काय टाकले तर एवढं सगळं टाकलेलं आहे. जी काय भाज्या असतील ती ह्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकताय, पण जे काही नसेल तर काय हरकत नाही. चिंच टाका, डाळ टाका, कांदा, टमाटर हे नॉर्मल सगळं आपल्याकडे असतं. बटाटासुद्धा टाकलेला आहे मी एक त्याच्यामध्ये, तर तुम्ही बटाटासुद्धा टाकू शकता. बटाटे मस्त आणखीन चव लागते चांगली. ते सगळं टाकलेलं आहे आणि शिजताना थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता व्यवस्थित मॅश करून घेतलं आहे. आणि सांबार मसाला वगैरे जर टाकला ना तर आणखीन मस्त अशी चव सांबारला येते. तर जे काही तुम्ही फोडणीला जे टाकत असाल नॉर्मल मसाले ते तर टाकतोच आपण. तर लसणाची मस्त अशी चेचून फोडणी द्यायची, जिरे मोहरी टाकायची आहे त्याच्यात आणि अशी फोडणी दिली ना सांबार एकच नंबर होतं.
तर सांबारची रेसिपीसुद्धा मी बऱ्याच वेळा दाखवलेली आहे, पण आता डिटेलमध्ये तुम्हाला काय तर दाखवत नाही, पण सगळं काय सांगितलेलं आहे की मी अशा पद्धतीने सांबार बनवते. तर चला पटापट सांबार बनवून घेते. तर मस्तपैकी असं सांबार तयार आहे. तर सांबारला तरी वगैरे काही जरी नसली ना, पण चव अतिशय मस्त अशी भन्नाट चव आलेली आहे सांबारला. का तर मी थोडंसं चाटून बघितलेलं आहे, खूप छान सांबार झालं आहे. आणि आमच्या घरी जरा सांबार थोडं जास्त लागते, त्यासाठी मी पातेलं भरून करते. काय होतं खाल्ल्यानंतर सुद्धा अर्धी अर्धी वाटी प्यायला लागते आमच्या घरी सगळ्यांना. खूप जास्त असं सांबार आवडतं, मेंदूवडे आवडतात, डोसे इडली हे सगळं खायला जास्त आवडतं. रात्रीची मच्छी खूप सारी तर उरली आणि मच्छीचं कालवणसुद्धा उरलेलं आहे, तर ती दोन्ही पण गरम करून घेते. मच्छी आता फ्राय करत नाही, तर कमी गॅसवरती पॅनवरती गरम करायला ठेवते, जेणेकरून मस्तपैकी अशी कडक होईल मच्छी. आणि सांबारला उकळी आल्यानंतर मग तोपर्यंत स्नेहासुद्धा येते, आल्यानंतर मग मेदूवडे बनवते मी, जेणेकरून मी ती गरम गरम तिला खायला देते. गरम गरम खाल्ल्याशिवाय तिला काय शांत होणार नाही ती, नाही तर मग थंड करून जर ठेवले ना, बनवून ठेवले तर थंड होतील आणि थंड मग तिला खायला बिलकुल नाही आवडत. तर ती यायची वाट बघते, ती पण आता येईल. तोपर्यंत माझं सगळं काही छोटे मोठे कामं तर झालेलेच आहे सगळे. बाकी जे दररोजचे कपडे म्हणा, भांडे म्हणा, हे तर करायचंच आहे, पण आधी खाण्यापिण्याचं सगळ्या गोष्टी झाल्याशिवाय बाकीचे कामं होत नाही आहेत. तर आधी सगळं किचनमधलं जेवणाचा कार्यक्रम आधी उरकावं लागतो सगळ्यांनाच म्हणा, मला नाही तर सगळ्या लेडीजला हेच करावं लागतं. आधी जेवणाचं उरकायचं आणि नंतर मग बाकीचे नॉर्मल जे कामं असतात आपले दररोजचे. आता जर दुसरे कोणी करत असलं ना तर हे नॉर्मल नाहीत, खूप मोठे कामं वाटतात, पण आता आपल्याला सवय झालेली आहे करून, त्यासाठी सगळे कामं घरातले नॉर्मलच वाटायला लागलेत आपल्याला. तर असं झालेलं माझंसुद्धा. तर सगळे नॉर्मल जे कामं आहेत ती जेवण खाणं झाल्यानंतरच मी करणार आहे. आता सांबार आणखीन एकदा चाटलं, मीठ थोडंसं कमी होतं तर टाकलं, इतकं मस्त असं सांबार झालेलं आहे. तर आता सांबारला उकळी येते आणि त्या तांदूळ आणले होते सचिन, ते सुद्धा मी डब्यामध्ये भरून ठेवले. तांदूळ संपले होते तर रात्री तांदूळ आणले त्यांनी. तर आता इथं तेल गरम करायला ठेवलं, पण तेल जास्त गरम नव्हतं झालं. आता मेदूवडे बनवायला मी सुरुवात केलेली आहे आणि तेल गरम नाही झालं ना तर मग ती चिटकतात खाली कढईला वगैरे आणि मग ती व्यवस्थित होत नाहीत. तर पहिल्यांदा टाकल्यानंतर त्याला उलटायला थोडीशी मेहनत लागते का तर चिटकल्यामुळे. तर आता तुम्हाला दाखवते मी कसं होतं उलटताना. बघितलं असे चिटकतात खाली, लवकर निघतच नाहीत. तेल जर गरम नसलं जास्त तर. स्नेहासुद्धा आता आलेले आहे, तर आता बनल्यानंतर मी तिला खायला देते. आणि वातावरण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं ऊन पडतंय, थोडीशी सावली पडते, त्याने लगेच किचनमध्ये असं उजेड आला ना लगेच समजतं की थोडीशी सावली आलेली आहे, थोडंसं ऊन आलेलं आहे. तर असं वातावरणसुद्धा बाहेर एकदम मस्त असं वातावरण आहे. तर इकडे मेंदूवडे बनतात तोपर्यंत इकडे भातसुद्धा माझा तयार झालेला आहे. का तर मच्छीच्या कालवणासोबत मच्छीसोबत सचिनला भातच लागतो. तर आता थोडंसं इथं भातसुद्धा मी कुकरमध्ये केलेला आहे, म्हणलं हे पण खातील हे पण खातील. तर इथं त्यांना जेवायला देते मच्छी आणि भात खायला देते, तोपर्यंत मेंदूवडेसुद्धा होतील. तर ते झाल्यानंतर ते खातील मग. तर इथं सचिनला जेवायला दिलं आणि स्वप्नीला स्नेहाला म्हणत होते मच्छी भात खात तोपर्यंत, हे बनेपर्यंत म्हणले नको आम्हाला नाही खायचं, आम्हाला मेंदूवडेच खायच्यात. म्हणलं ठीक आहे मग आता पाच मिनटं थांबा, म्हणलं हे बनले की तुम्हाला देते. आणि मस्तपैकी मला साच्याची वगैरे काही गरज पडत नाही मेंदूवडे बनवायला. आता बऱ्याच जणांना साच्याशिवाय येत नाहीत, तर हाताने सुद्धा मस्तपैकी असे मेंदूवडे होतात, त्याला जास्त म्हणजे कुटाने बी राहत नाहीत आणि त्याला धुवा साफ करा किंवा व्यवस्थित होतं की नाही असं काही राहत नाही. आपल्या हाताने बनवलं की हात स्वच्छ धुवा, काम लगेच संपून जातं.
आणि आता कसे झालेले आहेत मेंदूवडे तुम्हाला ती सुद्धा जवळून दाखवते, जेणेकरून तुम्ही सुद्धा असे मेंदूवडे बनवचाल आणि त्याचा आनंद घेचाल. तर सांबारसोबत खायला आणखीन एक नंबर मस्तपैकी अशी चव लागते मेंदूवड्याची आणि सांबारची. तर आता असं कोणी नाही की ते खात नाही, सगळेजण खातात, पण सगळ्याची बनवण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते. तर माझी पद्धत ही अशी आहे. तर बघू शकता किती मस्त असे एकदम खुसखुशीत कुरकुरीत असे मेंदूवडे झालेले आहेत. आणि हाताने असे मेंदूवडे होत असल्यानंतर आपल्याला मशीनची वगैरे काही गरज नाही, ती साचेची गरज नाही आहे. तर तुम्ही सुद्धा असे मेंदूवडे नक्की बनवा. तर आता चला सगळे मी पटापट सगळे बनवून घे तर सगळे पटापट बनवून घेते. स्नेहा स्वप्नीलला सुद्धा इथं खायला देते. मच्छीचं सुद्धा कालवण गरम झालं आहे, तर सचिनला मच्छीचं कालवण नेऊन देते. ही वाम मच्छीचं कालवण केलेलं आहे. ह्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला उद्याच्या video मध्ये बघायला भेटणार आहे. त्याची रेसिपीसुद्धा मी बनवलेली, मच्छी कशी फ्राय बनवली त्याचासुद्धा video बनवलेला आहे, पण तुम्हाला उद्या बनवा बघायला भेटेल. ते आज टाकायचं राहून गेलं माझ्याकडून. तर चला मग उद्याच्याला पूर्ण video मच्छीचा कसा आहे कसा नाही ते तुम्हाला उद्या बघायला भेटेल. त्यासाठी पूर्ण video उद्याचासुद्धा बघा. दररोजचे video बघत जा, कमेंटमध्ये मला सांगत जा तुम्हाला माझे video आवडतात की नाही ते सुद्धा. तर स्नेहा आणि सचिन दोघंजण जेवायला, तर स्नेहा आणि सचिन इथं दोघंजण खायला बसले. स्वप्नीला म्हणलं तर खाती, मला नको मी मावशीसोबत जेवतो. तर ती आणि त्याची मावशी दोघंजण तिकडं हॉलमध्ये टी व्ही बघत खात्यात. हे दोघंजण इथं बसलेले आहेत हॉल बेडरूममध्ये जेवायला. तर चला ते दोघं पण जेवतात.
दे टिकली. टिकली दे चल. आकांक्षा आकांक्षा नाही ना. हे विघ्नहर्ता बाप्पा मोरया.
दीदी दे ग तिला टिकली.
तडातड तुटले तू ठोक ठोक.
घाल आता मोठे मोठे कानातले
बिना नाटक झाला मी मायले की अशी कशी कधी अशी कशी सगळे लोक बघायला लागले. नाही ग मम्मी, इथं नाही टिकली.
मध्ये ठेवले कपाटामध्ये. दीदी बघ ना तिने केवढं घातलं.
दाखव. चला.
हम्म, छान आहे.
लाऊड मेकअप. थांब, मी वरून लावून देते. घाल झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, ठरली कोटी कुळे.
हे आले आता ह्याला नटवायला. मकड्यांनो कधीपर्यंत येणार?
येतो.
कधीपर्यंत? आ?